नमस्कार. खरं तर आज आहोत आपण आत्ता तहसीलदार चाळीसगाव प्रशांत पाटील यांच्यासोबत. खरं तर आज सुट्टीचा दिवस आहे, परंतु काल शासनाने 18 ऑक्टोबरला राज्यात विविध जिल्ह्यात जे अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालं होतं त्यांच्या नुकसानी संदर्भाची मदत देण्याचा GR शासनाचा निर्गमित झाला. तो सकाळी तहसीलदारांना प्राप्त झाल्यानंतर सर्व टीमला बोलून आजच शेतकऱ्यांना पैसे पोहोचले पाहिजे. आज जर आपण अपलोड केले तर उद्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे मिळतील अशी व्यवस्था करण्याचा प्रयत्न आपण त्या माध्यमातून केला. खरं तर या अतिवृष्टीमुळे, पुरामुळे चाळीसगाव तालुक्याला देखील त्यात फटका बसला होता. त्यात पहिल्या टप्प्यात नाव नव्हतं, ते नाव नसल्याने 24 घंट्यातच आपण नाव आणलं आणि त्याला 4 दिवस जात नाही तोपर्यंत पूर्ण निधी आणून आत्ताची परिस्थिती अशी आहे की जळगाव जिल्ह्यात 3,25,359 इतकं बाधित शेतकरी होते. त्यापैकी 81,527 शेतकऱ्यांना चाळीसगाव तालुक्यातनं लाभ मिळणार आहे. म्हणजे जवळजवळ 83,000 जर शेतकरी आपल्याकडे जर नोंदली असेल तर असं समजायचं की 95 ते 98% शेतकऱ्यांचा लाभ हा या नुकसानाचा आपल्याला पंचनामे करून मिळतोय. बाधित क्षेत्र जवळजवळ जिल्ह्यातलं 2,47,262 होतं, त्यातलं तालुक्याचं क्षेत्र हे 76,253 होतं. जिल्ह्याला 299 करोड रुपये आले, त्यातले 101 करोड 69 लक्ष म्हणजे 34% पैसे हे चाळीसगावला मिळाले. आणि जी शेतकऱ्यांच्या मनात शंका होती की आपल्याला ह्यावेळेस दिवाळीचं काय होईल, तर हे सर्व पैसे उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला येतील. कायम शेतकऱ्यांच्या भावना समजून हे सरकार काम करतंय. देवेंद्रजींनी स्वतः यामध्ये लक्ष घातलं, त्यांनी सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांना दिवाळी काळी जाऊ देणार नाहीत. गिरीश भाऊंनी मदत पुनर्वसनच्या माध्यमातून ते देखील त्यांचं देखील अभिनंदनच केलं पाहिजे की त्यांनी जिल्हे समाविष्ट करण्यासाठी, तालुके समाविष्ट करण्यासाठी स्वतः लक्ष घालून यामध्ये चाळीसगाव तालुका आपल्याला मिळाला. आणि आता या दिवाळीला उद्यापर्यंत आपल्या तालुक्यातील जवळजवळ 81,527 शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील अशी व्यवस्था आपण करतोय. खरं तर मी महसूल विभागाचं आणि कृषी विभागाचं मनापासून अभिनंदन करतो. खरं तर सुट्टीचा दिवस तरी देखील आज तहसील प्रशासन काम करतंय, कृषी प्रशासन काम करतंय.
शेतकऱ्यांची दिवाळी साजरी करायची म्हणून प्रशासनाने स्वतःची दिवाळी बाजूला ठेवली. मला असं वाटतं की या संवेदनशीलपणाचं प्रशासनाचं अभिनंदन करत असताना तालुक्यातील शेतकऱ्यांना उद्यापर्यंत पैसे पोहोचायला पाहिजे आणि अशी व्यवस्था या माध्यमातून आम्ही करायचं ठरवलंय. पुन्हा एकदा सरकार हे शेतकऱ्यांच्या प्रती संवेदनशील आहे. मुख्यमंत्री गिरीश भाऊ, सर्वच प्रशासकीय यंत्रणा आणि तुमचा हक्काचा आमदार, मी तुम्हाला कायम सांगतो, कुठलंही संकट आली तर तुम्ही काळजी करू नका. चाळीसगाव तालुक्याच्या एकही शेतकऱ्याला आपण वाऱ्यावर सोडणार नाही. शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीर राहण्याची भूमिका माझी कायम राहिली आहे. नुसतं बोलण्यातून नव्हे तर कृतीयुक्त कामातून प्रत्येक वेळेस शेतकऱ्यांसोबत राहील हा पुन्हा विश्वास. आणि माझ्या तमाम शेतकरी बांधवांना या दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. ही दिवाळी जरी आपल्याला अडचणीत असली परंतु आहे त्या परिस्थितीत मी तुमच्या सोबत आहे, सरकार तुमच्या सोबत आहे, हा आपल्या सगळ्यांना विश्वास देऊन ही दिवाळी आपल्याला मंगलमय जावो, आपल्या परिवाराला मंगलमय जावो. खरं तर तहसील प्रशासनासोबत आज पहिली यादी आपण अपलोड केली. 8492 एवढ्या शेतकऱ्यांचा डेटा अपलोड करून त्यांना जिल्हाधिकारी प्रशासनाकडनं अप्रुव्हल घेऊन आजच रात्री त्यांना पैसे पोहोचतील. त्यात 513 लोकांचा डेटामध्ये काही करेक्शन असल्यामुळे त्यांचा डेटा फेल झालेला दिसतोय. टेक्निकली त्या लोकांच्या काही नावात करेक्शन असतील, काही ॲग्रीस्टॅकला काही बदल असेल नावामध्ये, त्यांनी तहसील प्रशासन यांच्याशी संपर्क साधून नावातले बदल ते तपासून घ्यावे. एक गोष्टीचा मनापासून आनंद आहे की जिल्ह्याला आलेले 299 करोडपैकी 101 करोड 69 लाख म्हणजे 102 कोटी 34% पैसे हे एकट्या चाळीसगाव तालुक्याला शेतकऱ्यांना मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी काही काम करता आलं, शेतकऱ्यांच्या अडचणीच्या काळात खंबीरपणे उभा राहता आलं, शेतकऱ्यांना दुष्काळात सरकारच्या माध्यमातून, मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून, गिरीश भाऊंच्या माध्यमातून मदतीचा हात देता आला. आमदार म्हणून कर्तव्यापासून लांब न जाता कर्तव्यपरायणतेचं काम करता आलं, याचा मनापासून मला आनंद आहे.